आयते नेतेपद घेतील, मूळ भाजपाच्या लोकांना काहीच मिळणार नाही. आमदार रोहित पवार यांची भाजपाच्या धोरणांवर कडाडून टीका. भाजप सध्या घाबरलेला आहे. लोक आपल्याला मतदान करत नाही हे त्यांना कळलंय. त्यामुळे भाजप इतर पक्षातील अशोक चव्हाण, अजित पवार यांच्यासारखे मोठे नेते फोडत आहेत. आता एवढे मोठे नेते आल्यावर त्यांना पद द्यावेच लागेल. अशावेळी मला वाईट भाजपाच्या अनेक वर्षापासूनचे नेते कार्यकर्ते यांच्याबाबत वाटतं, कारण आयात केलेले नेते पद घेतील, मंत्री होतील आणि वर्षानुवर्ष भाजपाचे काम करणारे रिकामेच राहतील. महाराष्ट्रात बोलायचं तर दोन हजार चोवीस नंतर भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना लोक थारा देणार नाही हा विश्वास आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलं.
दादा, अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला तर आता नुकत्याच लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होणार आहे, तर महावि महाविकास आघाडीवर काही परिणाम होईल असं वाटतं?
<clears throat> याच्यावरून एक संदेश आपल्याला कुठेतरी मिळत आहे की भाजप घाबरलेला आहे. लोक भाजपला काय मतदान करतील असं त्यांना वाटत नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला देशात सत्तेत यायचंय. सत्तेत जर आपण आलो नाही तर आपण म्हणजे बी जे पीने ज्या ज्या लोकांवर अन्याय केला आहे ते लोक जर सत्तेत आले तर त्यांना अडचण होऊ शकते. म्हणून कुठल्याही परिस्थितीला जायचं आणि पक्ष फोडा नाही तर कुटुंब फोडा, पण सत्तेत या. म्हणून दुसऱ्या पक्षातून हे मोठे मोठे नेते चव्हाण साहेबांसारखे, अजितदादांसारखे आणि इतरही सर्व हे इम्पोर्ट करत चाललेले आहेत. वाईट मला भाजपच्याच प्रामाणिक कार्यकर्त्यांचं आणि आमदारांचं वाटतंय. एवढे मोठे नेते बी जे पीमध्ये आल्यानंतर पद घेणं हे काय सोडणार नाही. बाकी जे सर्व अनेक वर्षांपासून बी जे पीमध्ये असणारे नेते ते तसेच राहतील आणि हे इम्पोर्ट केलेले नेते हे मंत्रिपद घेतील असं कुठेतरी वाटतंय. महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं हे फक्त दोन हजार चोवीसपर्यंतच चालेल आणि दो चोवीस नंतर भाजपची सत्ता आणि मित्रपक्षाची सत्ता महाराष्ट्रात शंभर टक्के येणार नाही असा आत्मविश्वास सामान्य लोकांना वाटतो.
जामखेड तालुक्यातील खर्डा दौऱ्यावर आले असता आमदार रोहित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना विविध विषयावर भाष्य केलं. आमदार रोहित पवार म्हणाले, भाजपाला महाराष्ट्र पुरोगामी संतांचा विचार संपवायचा आहे. ज्या ज्या घराण्यांनी विचार जपला त्यांच्या पुढच्या पिढींनी पक्षांना आता संपवायचं, असं भाजपाचं धोरण आहे. नवीन तरुण पिढीला चुकीच्या मार्गाने नेण्याचं काम भाजपा करतंय.
भाजप हे लहान लहान पक्ष संपवतं असं वाटतंय?
पर्याय नाही, भाजप विचार संपवतोय. महाराष्ट्रामध्ये जो पुरोगामी विचार आहे, जो संतांमुळे आहे, जो थोर व्यक्तींमुळे आहे, तोच त्यांना संपवायचा आहे. आणि ज्या ज्या घराण्यांनी पूर्वीच्या काळामध्ये हा पुरोगामी विचार पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केला त्याची जी पुढची पिढी असेल त्यांना सुद्धा ते संपवतात. त्यामुळे पक्ष तर संपवणं हे त्यांच्या डोक्यामध्ये आहेच, पण त्याच्याचबरोबर यांना विचारसुद्धा संपवायचा आहे. आणि सामान्य लोकांना जी संधी दिली जाते, ज्या संधीचं सोनं करत आपलं कुटुंब आणि स्वतःच्या पायावर हे सामान्य कुटुंबातले मुलं मुली तिथं उभे राहतात, त्या संध्यासुद्धा ह्यांना संपवायच्या आहेत. या नव्या पिढीला नको त्या दिशेने फक्त घेऊन जायचं, त्याचा वापर इलेक्शन पुरता करायचा आणि तसंच वाऱ्यावर सोडायचं, हे बी जे पीचं काम आहे. आणि त्याचीच कुठंतरी भीती ही सगळ्यांनी मनामध्ये ठेवून बी जे पीच्या विरोधात.
राष्ट्रवादीचे आमदार अपात्रता प्रकरणाच्या संभाव्य निकालावरही आमदार रोहित पवार यांनी मत व्यक्त केलं. ते म्हणाले, निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेसबाबत आधीच निकाल दिलाय. आता विधानसभा अध्यक्ष आमदार अपात्रतेबाबत पंधरा फेब्रुवारीला निकाल देतील अशी माहिती आहे. पण शिवसेनेसोबत त्यांनी दिलेला निकाल आणि निवडणूक आयोगानं दिलेला निकाल पाहता राष्ट्रवादीच्या प्रकरणात तो फार वेगळा निकाल देतील असं वाटत नाही.
विधानसभा अध्यक्षाचा निर्णय दोन दिवसात येणार आहे. यापूर्वी निवडणूक आयोगाचा निकाल आला, त्या नि- निकालाबद्दल आपण.
आता इलेक्शन कमिशननी शिंदे साहेबांच्या बाबतीतला निर्णय दिला, मग अध्यक्षांनी दिला. आता अध्यक्षांचा निकाल हा पंधरा तारखेला आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मध्येच इलेक्शन कमिशननी निकाल दिला म्हणजे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. आता इलेक्शन कमिशननी निकाल दिला त्यामुळे अध्यक्षसुद्धा शिंदे गटाच्या वेळेस जो काही निकाल दिला त्याच्यापेक्षा खूप वेगळा विचार करतील, नाही तर निकाल देतील असं वाटत नाही.
आमदार रोहित पवार यांनी पक्षांतर्गत तसेच अजित पवारांच्या बंडामुळे निर्माण झालेल्या संघर्षावरही भाष्य केले. ते म्हणाले, मला कधीही कोणी गद्दार म्हटलेलं आवडणार नाही. आजोबांचं वय झाल्यावर अडचणीच्या काळात नातू पळून गेला असं कोणी म्हटलेलं चालणार नाही. आजोबा लढत असताना आम्हीही फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार घेऊन लढत आहोत. या विचारांशी प्रतारणा करणारे भाजपबरोबर गेले. पण मला विश्वास आहे येणाऱ्या विधानसभेत सत्तर टक्के चेहरे नवीन असतील, सामान्यांचे प्रतिनिधित्व करणारे असतील. त्या दृष्टीने शरद पवार साहेबही नवीन चेहऱ्यांना संधी देतील, असेही आमदार रोहित पवार बोलताना म्हणाले.
दादा, आपण खूप कमी वयामध्ये जिल्हा परिषद निवडणुका पाहिल्या आणि आमदारकी पाहिली आणि त्यातून आपण खूप संघर्ष पाहिला. आमदारकी आपण सहजपणे जिंकलात, परंतु आत्ताच्या काळातलं जे संघर्ष चालू आहे, एम I D C संदर्भात असेल, ई डी स संदर्भात असेल, तर भाजपचा संघर्ष ही वाटतो का घरभेदीचा संघर्ष ही वाटतो तुम्हाला?
माझं एकच मत आहे की या जगामध्ये जगत असताना उद्याच्या काळामध्ये कुणीही मला गद्दार म्हणलं नाही पाहिजे, एवढीच माझ्यासारख्याची इच्छा आहे.
जेव्हा आजोबा आजारी असतात, आजोबांचं वय झालेलं असतं, नाहीतर आजोबा लढत असतात, त्यांना एकटंच लढायला सोडून देऊन नातू पळून गेला असं मला उद्या जाऊन कुणी बोलू नये या हेतूतून आणि महाराष्ट्राचा खरा महा महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकवण्यासाठी तिथं मी लढत आहे आणि या हेतूतून आम्ही प्रामाणिकपणे लढत आहोत. आणि हे सर्व इतर नेते जर भाजपमध्ये गेले तर मला एका गोष्टीचा विश्वास वाटतो, येत्या काळामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसला जे आमदार अधिवेशनामध्ये येतील त्यातले सत्तर टक्क्यापेक्षा जास्त चेहरे हे नवीन असतील आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे सामान्य कुटुंबातले असतील. पवारसाहेबसुद्धा येत्या काळामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहेत आणि दोन हजार चोवीसला खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोक हे अधिवेशनामध्ये जातील असा विश्वास मला तरी वाटतो.
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.